कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगावचे जनावरे बाजारात आपली जनावरे विक्रीसाठी आणण्यापूर्वी पशुधनास पशुसंवर्धन विभागामार्फत इयर टॅगिंग करणे गरजेचे. इयर टॅगिंग असलेल्या पशुधनास कोपरगाव जनावरे बाजारामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. ज्या जनावरांना इयर टॅगिंग केलेले नाही अशा जनावरांना कोपरगाव जनावरे बाजारामध्ये प्रवेश दिला जाणार नसल्याची माहिती सभापती साहेबराव रोहोम यांनी दिली आहे. कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांना जाहीर सूचना करण्यात आली असून त्यात त्यांनी म्हटले आहे की दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या महाराष्ट्र शासन निर्णयानुसार पशुधन मालकांनी आपले पशुधन कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगावचे जनावरे बाजारात विक्रीसाठी आणण्यापूर्वी त्या पशुधनास पशुसंवर्धन विभागामार्फत इयर टॅगिंग करणे गरजेचे आहे. दिनांक एक जून दोन हजार चोवीसपासून इयर टॅगिंग असलेले पशुधन कोपरगाव जनावरे बाजारात विक्रीस आणावीत. इयर टॅगिंग असलेल्या पशुधनास कोपरगाव जनावरे बाजारामध्ये प्रवेश दिला जाईल व खरेदी विक्रीस परवानगी दिली जाईल. ज्या जनावरांना इयर टॅगिंग केलेले नाही अशा जनावरांना कोपरगाव जनावरे बाजारामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. तरी सर्व पशुधन मालकांनी त्यांच्या जनावरांना इयर टॅगिंग करून घ्यावे असे आवाहन कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहोम, उपसभापती गोवर्धन परजणे, सचिव नानासाहेब रणशूर व सर्व संचालक मंडळांच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आहे. सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी जी आर काढला, त्या जी आरनुसार पशुधन मालकांनी आपले पशुधन कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव येथे जनावरे आबा- विक्री करता आणण्यासाठी त्यांनी त्या इयर टॅगिंग केलं पाहिजे. कारण इयर टॅगिंग केल्याशिवाय त्या जनावरांची विक्री करू नये असं शासनाने त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा सोमवारी जे आपले पशुधन आहे ते विक्री करता आणण्यासाठी इयर टॅगिंग स शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. त्याशिवाय ते जनावर वि बाजार समितीमध्ये विक्रीस करता येणार नाही, कारण शासनाचा तसा निर्देश आहे. तेव्हा माझी कोपरगाव तालुक्यातील सर्व पशु उत्पादक शेतकऱ्यांना विन पशुपालक शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण आपली जनावरे विक्रीस आणताना त्याला इयर टॅगिंग करावी, म्हणजे त्या विक्री करताही सोयीला होईल. उद्या अनुचित प्रकार काही घडणार नाही. त्या शेतकऱ्याचं त्याच्यावर नाव असणार आहे, इयर टॅगिंगवर कोणाचं मालक कोण आहे ते कळणार आहे. तेव्हा आपल्या सर्व तालुक्याच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण सर्व जनावरांना इयर टॅगिंग करावं.
ज्यांची एअर टॅगिंग झालेली नसेल ते शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, कुठं केली पाहिजे एअर टॅगिंग?
त्यांनी आपापल्या आता जे सरकारी डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांकडं त्यांना बोलून त्या त्या भागातलं जे दवाखाना आहे, सरकारी दवाखाना, पशु पशु दवाखाना, त्या दवाखान्याचे सरकारी डॉक्टर आहे त्यांना संपर्क साधून त्यांच्याकडून इयर टॅगिंग करावी.